लोकसभेच्या वेळेस तुम्ही
हा
फराळाचा प्रसाद वाढायला यायचंय.
तुतारीचं चिन्ह हातामध्ये घेतलं होतं.
हा
आता कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
फक्त उपवासवालेच या ठिकाणी बसणार आहे.
विठ्ठू बाबा तर आधीपासूनच तुतारीचं काम करतायत. काय भावना आता सध्याचा फलटण
आपल्या आईचा प्रसाद आहे, आपल्या नेहमीप्रमाणे आईचा प्रसाद आहे, फक्त नेणार या ठिकाणी.
नाही, तुतारीचं चिन्ह लोकसभेत आम्ही हातात घेतलेलं म्हणजे रघुनाथ राजे, मी आणि अनिकेत राजे आणि सत्यजित राजे आणि आमच्या घरातल्या संजू बाबांच्या
आणि ज्यांना जेवण करायचंय त्यांनी खाली जायचंय, ज्यांचा उपवास नाही त्यांनी खाली जायचंय.
शिवांजली राजे नाईक निंबाळकर, शुभदा राजे नाईक निंबाळकर, आम्ही तुतारीचा प्रचार केला कारण की आमची नाराजी आम्ही व्यक्त केलेली.
तुम्ही फराळ खाल्लं तरी चालतं, उपवास नाही म्हणून उठू नका. फराळ घ्यायचा, फराळ प्रसाद घ्यायचा आहे. उपास नाही म्हणून खाली जाऊ नका, आपले प्रसाद घ्या.
उमेदवारी रणजित सिंहांना मिळण्याच्या अगोदरच आम्ही सांगितलेलं की आम्हाला हा उमेदवार मान्य नाही आणि जर का ही उमेदवारी दिली गेली मोहिते पाटलांना आणि आम्हाला डावलून तर मग आम्ही विरोधात काम करू, ही स्पष्ट भूमिका आम्ही मांडलेली.
खाली कुठे जाताय? असू दे आता, फराळ आहे, भरपूर फराळ केलेला आहे आपण, भरपूर फराळ केलेला आहे.
मोहिते पाटलांनी फडणवीस साहेबांना, कारण ते भाजपमध्ये होते, आणि आम्ही अजितदादांना.
डीजे वाल्यांना डीजे बंद कर म्हणा. ए डीजे,
मग आता कार्यकर्त्यांच्या भावना, आता या हा वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही घेतलेला कार्यक्रम आहे.
ओ डीजे वाले बंद करा आता डीजे.
कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या, पण आता जो निर्णय होईल म्हणजे राहायचं का जायचं तो रामराजे साहेबच ठरवतील.
ऑर्केस्ट्रा पण बंद करा आणि सगळं बंद कर.
काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार फलटणमध्ये आले होते.
हे घ्या वाढायला घ्या,
त्यावेळेस आम्ही रघुनाथ राजांची बातचीत केली. त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की माझे दोन्ही भाऊ माझ्यासोबत आले असते तर मला आनंद होईल.
हे वाडा घ्या इकडे, चला आपल्या पोरांनी वाडा घ्या, जाऊन ते खायला लागतं तिकडे.
तुमचे देखील आणि सुप्रिया सुळेंचे देखील चांगले संबंध आहेत.
आपला प्रसाद इथे वाडा घ्या.
असं वाटतंय का आगामी काळात फलटणमध्ये तुतारी वाजू शकते रामराजेंच्या कडून?
नाही, नक्कीच चांगले संबंध आहेत. चांगले संबंध म्हणजे सुप्रियाताई आणि मी जवळपास रोज बोलतो. ही खरं अपेक्षा आमची दादांकडून पण आहे की आम्हाला तीच ज्या पद्धतीने ताई किंमत देतात त्या पद्धतीने तुम्ही आम्हाला उचलून धरा, कारण की ग्राउंड लेवलला आम्ही काम करतो. आम्ही काय फार प्रकाशित होत नाही आणि आम्ही इकडे तिकडे तालुका सोडून काय जात नाही. ताई ज्या पद्धतीने आम्हाला मान देतात तेवढीच आमची अपेक्षा आहे आमच्या नेत्याकडून. आम्ही आज महायुतीत आहे. अजितदादांनी सुद्धा जो पळतो, ज्याच्या मागे एक जनमत आहे, ज्याच्यासोबत एक तरुण वर्ग ज्याच्या पाठीशी राहतो, ते ओळखून त्या कार्यकर्त्याला उचलून धरलं पाहिजे असं मला वाटतं.
साधारणतः किती दिवसात निर्णय होणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं?
आवाज खूप येतो की आता ते मला सांगता येत नाही.
साधारणतः किती?
आता मला निर्णय काय मलाच माहित नाही. मला निर्णय काय मलाच माहित नाही. मला दादांचं नेतृत्व आवडतं 100%, पण माझा वैयक्तिक संबंध सुप्रियाताईंशी जास्त आलाय नेहमीच.
हो, 2 मिनिटं ते ऑर्केस्ट्रा हे पण.
हो.